होलार समाज समन्वय समिती यांच्या वतीने लक्ष्मी मार्केट डॉक्टर NR फाटक चौक येथे स्वागत कमानीचे उद्घाटन माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते. सालाबादप्रमाणे विजयादशमीच्या निमित्ताने होलार समाजाच्या स्वागत कमान उभारले जाते. त्याचे उद्घाटन माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे व मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले.
शेवटचा दिवस उद्या दसरा. पारंपरिक पद्धतीनं शहरामध्ये सौंदर्य आणणाऱ्या ह्या कमानी उभा राहतात. जशा गणपतीला उभा राहतात गणपती उत्सवाला, तशा नवरात्र उत्सवालाही कमान उभा राहतात. ह्या वर्षी लोहार समाजाच्या वतीनं, त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं एक भव्य दिव्य अशी कमान झाली. हिंदू एकताची पण कमान इथं उभी राहिली. भव्य दिव्य कमानी अशा उभ्या राहिलेल्या आपल्याला बघायला मिळतात. हे ह्या सणांची शोभा वाढवण्याचा कार्यक्रम असतो. कार्यकर्ता झटतो, कार्यकर्ता उभा करतो. त्याच पद्धतीनं आज ह्या दोन्ही कमानीचं उद्घाटन झालं असं मी घोषित करतो. उद्या दौडचा कार्यक्रम आहे, संघाचा कार्यक्रम आहे आणि त्या पद्धतीनं आज शेवटचा दिवस आपण म्हणतो आणि आज सणसूद असतो. त्या सणच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी आनंद घ्यावा. उद्याही दौड मोठ्या प्रमाणात असते, ते दौडचा आनंद घ्यावा आणि त्या पद्धतीनं ह्या नवरात्र उत्सवाच्या सर्व माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, माता बहिणींना, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांना आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांना मी माझ्या शुभेच्छा देतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्यासोबत आले पांडुरंग कोरे असतील, अण्णा असतील, सुरेश बापू असतील, असे ज्येष्ठ श्रेष्ठ आपले अध्यक्ष आहेत तिथं आणि लोहार समाजाचे आपले सचिव आहेत, त्यामध्ये सर्वच तिथं सहभागी झाले. त्यामुळे त्यांनाही मी शुभेच्छा देतो आणि शांततेनं हा सण आपण पार करूया एवढीच आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
कार्यसम्राट माननीय सुरेश बापू आवटे, होलार समाज समन्वय समिती महाराष्ट्र राज्य युवा अध्यक्ष दत्ताभाऊ गेजगे, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हा अध्यक्ष अभिजित शिंदे, युवा उद्योजक शिशिर जाधव, आनंदराव बापू पवार, युवा शक्ती संस्थापक अध्यक्ष विजयराव शिंदे, हिंदू एकता शहर अध्यक्ष सोमनाथ गोटखिंडे, सामाजिक कार्यकर्ते धनंजय हलकर. कार्यक्रमाचे नियोजन मिरज शहर युवा अध्यक्ष दत्ता हातेकर, अभिषेक गेजगे, अक्षय हातेकर, शुभम जावीर, मयूर हातेकर, वसंत जावीर, आकाश चव्हाण, शुभम साळुंके, प्रकाश जाधव, महेश नरुटे यांनी आयोजन केले होते.